बातमी वर्ध्यातून. वर्ध्यामध्ये जीबीएसचा शिरकाव झालेला आहे. आष्टी तालुक्यामध्ये एका वृद्धाला जीबीएसची लागण झाली आहे. आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. गुलेनबेरी सिंड्रोम हा एक न्यूरोलॉजिकल आजार आहे आणि या आजाराचा शिरकाव आता वर्धा जिल्ह्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे आरोग्य विभाग सतर्क झालाय. संशयित रुग्णांची तपासणी करण्यात येते. आष्टी तालुक्यातील साहूर येथील रहिवासी 85 वर्षीय वयोवृद्ध रुग्ण आढळून आलेला आहे. या रुग्णावरती नागपूरमधील खासगी रुग्णालयामध्ये अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रमोद, वर्ध्यामध्ये देखील आता जीबीएसने शिरकाव केलेला आहे. आरोग्य यंत्रणा कशा पद्धतीने सतर्क झाली आहे?
नक्कीच आज 2 दिवसापूर्वी जीबीएसचा एक रुग्ण खाजगी रुग्णालयामध्ये आढळला होता. मग त्याला ताबडतोब खाजगी डॉक्टरांनी नागपूर येथील वैद्यकीय हॉस्पिटलला उपचारासाठी पाठवलं, परंतु आज थोड्या वेळापूर्वीच त्या रुग्णांची नागपूर येथून सुट्टी झाली आहे आणि तो त्याच्या घरी आला. ही माहिती जेव्हा वर्धेच्या आरोग्य यंत्रणेला मिळाली त्यानंतर त्यांनी एक विशेष पथक त्या आष्टी तालुक्यामध्ये पाठवलं आहे आणि आष्टी तालुक्याचा परिसर तसेच त्या वृद्धाचं घर, वयोवृद्ध आहे तो, त्याचं घर असं संपूर्ण त्याची चाचपणी सुरू आहे आरोग्य विभागाकडनं आणि जिल्ह्याला आरोग्य विभागाने अलर्ट मोडवर केलेलं आहे आणि नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन सुद्धा आरोग्य विभागाकडनं करण्यात आले आहे.
जी जी जी, धन्यवाद प्रमोद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
विशेष म्हणजे कोरोना.